दौंड आणि परिसरातील प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी समोर आली. आमदार राहुल कुल यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अखेर रेल्वे बोर्डानं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सोलापूर वंदे भारत एक्सप्रेसचा दौंड स्थानकावरील थांबा मंजूर केला. या निर्णयामुळे दौंड आणि आसपासच्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार असून या भागाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळणार आहे. या निर्णयामागे आमदार राहुल कुल यांचे सातत्यपूर्ण पाठपुरावे आणि प्रयत्न निर्णायक ठरले. त्यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि तत्कालीन रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडे अनेक वेळा निवेदन सादर केले आणि बैठकांमधून ही मागणी अधोरेखित केली. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून रेल्वे बोर्डानं ही मागणी मान्य केली असून दौंडकरांचा दीर्घकाळाचा प्रश्न सुटला. आमदार राहुल कुल यांनी या निर्णयानंतर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की दौंड शहर आणि परिसरातील नागरिकांची वंदे भारत एक्सप्रेसचा थांबा मिळावा ही मागणी खूप दिवसांपासून होती. या निर्णयामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सोयीस्कर होईल आणि दौंडचे रेल्वे नेटवर्क अधिक बळकट होईल. या निर्णयासाठी आमदार राहुल कुल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे बोर्ड यांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी म्हटलंय की हा निर्णय केवळ दौंडकरांचाच नव्हे तर पुणे सोलापूर महामार्गावरील हजारो प्रवाशांचा विजय आहे. वंदे भारत एक्सप्रेस ही देशातील सर्वात वेगवान आणि आधुनिक गाड्यांपैकी एक असून पुणे विभागातील प्रवाशांसाठी ती अत्यंत लोकप्रिय ठरली. दौंड स्थानकावर या गाडीचा थांबा मिळाल्याने पुणे, अहिल्यानगर आणि सोलापूर दिशेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता मोठी सोय होणार आहे. रेल्वे प्रशासनाच्या या निर्णयामुळे दौंडचे रेल्वे नकाशावरील महत्त्व वाढणार असून स्थानिक व्यवसाय, पर्यटन आणि औद्योगिक क्षेत्रालाही सकारात्मक चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय.